चंदगड तालुक्यातील श्री वैजनाथ देवालय इथं एकवीस एप्रिलपासून दवणा उत्सव, तीन दिवस होणार विविध धार्मिक कार्यक्रम. दिनांक तेवीस एप्रिल रोजी करण्यात आले भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन. चंदगड तालुक्यातील आणि बेळगाव सीमा भागातील प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र वैजनाथ देवालय देवरवाडी इथं रविवारी दिनांक एकवीस पासून दवणा उत्सवाला प्रारंभ होणार आहे. प्रथेप्रमाणे कडोलीहून मानाची पालखी सायंकाळी वैजनाथ देवालयात आणली जाते. देवरवाडी गावातील जाधव घराण्याकडून सासनकाठी वाजत गाजत सर्व गावकरी वैजनाथ देवालयात आणतात. कडोलीहून आणलेल्या पालखीची विधिवत पूजा करून रात्री श्री वैजनाथ आणि आरोग्य भवानी माता यांचा शिवपार्वती रूपात विवाह सोहळा संपन्न होऊन दवणा उत्सवाला प्रारंभ होतो. सोमवार दिनांक बावीस रोजी भर दवणा यात्रा होणार असून मंगळवार दिनांक तेवीस रोजी भाविक भक्तांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. सीमा भागातील तसंच पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याची नोंद घेऊन देवदर्शनाचा आणि महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री वैजनाथ देवालय स्थानिक सल्लागार समितीच्या वतीनं करण्यात आलंय.